कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. तुमच्याकडे जर छोटं बाळ असेल ना, म्हणजे अगदी सहा महिन्यानंतर छोटं बाळ जेवण करायला लागतं, तर त्याच्यासाठी तर हे खूप चांगलं ऑप्शन आहे. किती सुंदर दिसते आहे ना, वाव सुपर. आणि तुम्ही बघू शकता काय सुपर रंग आलेला आहे आणि किती भारी दिसते आहे एकदम, वाव. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण तीन प्रकारच्या स्मूदी बघतो आहे. म्हणजे हे स्मूदी ऑप्शन असं आहे ना की जी छोटी मुलं आहेत, म्हणजे अगदी सहा महिन्यानंतर खायला सुरुवात करते किंवा ज्यांना म्हणजे सॉलिड खाता येत नाही, तर त्यांच्यासाठी इतकं छान ऑप्शन आहे. म्हणजे अगदी तिन्ही स्मूदी आपल्या हेल्दी आणि टेस्टी बनणार आहेत. आणि आपण याच्यामध्ये कुठलाही म्हणजे शुगर फ्री आहे, म्हणजे साखर किंवा साखरेचे इतरही प्रकार आपण टाकले नाही आहे किंवा गुळाचा पण वापर केला नाही. पटकन होणाऱ्या ह्या रेसिपी आहे. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणे जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. चिकूची स्मूदी बनवण्यासाठी इथे मी दोन चिकू घेऊन घेतलेले. चिकूला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपण त्याला कट करून घेऊ. त्याच्या पाठीमागची जी सालं आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. त्याच्यात जास्त जायला नको अशा पद्धतीने ती साल काढायची. तर चिकूचे साल काढून घेतल्यानंतर मी त्याचे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आणि ते आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता टाकून देऊ. त्यानंतर हे पाच बदाम आहे जे मी पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि त्याची सालं काढून घेतली. जवळपास दोन अडीच तास वगैरे ठेवले ना तर ते भिजून जातात किंवा तुम्ही गरम पाण्यात टाकू शकता. चार पाच तास ठेवले तरी काही हरकत नाही, चांगले भिजले जाते. आणि त्याचप्रमाणे हे काजूच्या बिया आहे, ह्या पण मी पाण्यामध्ये सोबतच भिजत घातल्या होत्या, बदाम आणि काजू. आणि त्यानंतर ह्या दोन खजूरच्या बिया आहेत त्या आपण टाकून घेऊ. त्याच्यामधल्या बिया ज्या आहे ते काढून घ्यायच्या आणि याचे ना छोटे छोटे आपण तुकडे करून घेऊ. म्हणजे काय होते ते लवकर थोडं स्टिकी राहतं ना, काही काही म्हणजे वेगवेगळ्या जातीचे खजूर येतात, हे खजूर ना थोडे स्टिकी आहे असे, म्हणून याचे मी छोटे छोटे पीस करून घेते, म्हणजे आपल्याला ब्लेंड करायला सोपं जातं. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. तर सुरुवातीला खूप जास्त पाणी नाही घालायचं, त्याच्यामध्ये मी वन फोर्थ कप पाणी टाकून घेतलेलं, म्हणजे जवळपास सत्तर एम एल वगैरे पाणी असेल. आणि आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ.
आपण चेक करूया. मी याच्यामध्ये परत पाव कप जे आहे ते पाणी टाकून घेतलेलं, कारण सुरुवातीला अगदी पाव कप पाण्यानेच फिरवून घ्यायचं, नाहीतर ते सगळं एकजीव होत नाही. आणि स्मूदी आहे ना तर कशी अगदी स्मूथ व्हायला पाहिजे. बघू शकता आता हे व्यवस्थित चांगलं मिक्स झालेलं. आपल्या स्मूदीमध्ये जे आपण इन्ग्रेडियंट वापरतो ना त्याची क्वांटिटी कमी असली की मग ते व्यवस्थित मिक्स होत नाही ना, म्हणून हे अशा पद्धतीने करून घ्यायचं छान. आणि थिकनेस पण अगदी परफेक्ट आलेली आहे. आणि आपण आता हे ग्लासामध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे आणि एक ग्लास परफेक्ट झालेली आहे आपली. आणि रंग पण बघा किती परफेक्ट आलेला आहे. हनी टाकून गार्निश करूया, म्हणजे काय होईल, स्वीटनेस पण वाढेल. आपली दुसरी स्मूदी आहे ती म्हणजे बनाना किंवा केळाची स्मूदी बनवतोय. तर त्यासाठी असा चांगला पिकलेला आहे किंवा आपल्याकडे बरेच दिवस राहिलेला बनाना असतो ना, तर तो बनाना घ्यायचा. मी याला थोडं फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, जवळपास अर्धा तास याला फ्रीझरमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे त्याची स्मूदी जी आहे ती खूप छान होते. आणि आता आपण याची सालं काढून घेऊ. असा थोडासा जास्त पिकलेला बनाना असेल ना तर त्याचा सुगंध पण छान येतो त्या स्मूदीचा आणि टेस्ट पण चांगली येते. तर याचे आपण आता असे छोटे छोटे पीस करून घेऊया. हे अक्रोड आहे जे मी भिजू घातले यांना, दोन ते तीन तास झालेले आहे याला भिजत टाकून. आणि याचे मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले, जवळपास सहा ते सात हे अक्रोड असतील. याच्यामुळे काय होते, भिजू घातल्यामुळे एक तर याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू वाढते, दुसरी गोष्ट याचं दूध आपल्याला मिळतं, म्हणजे याच्यामध्ये पाणी टाकलं की छान असं त्याची पेस्ट मिळते, म्हणजे ते ॲज अ दुधाचं काम करतं आपल्या याच्यामध्ये, पचायला हलके होऊन जातात. अक्रोड आपण याच्यामध्ये घालून घेऊया. स्मूदीमध्ये मोस्टली फळं, भाज्या, ग्रेन्स आणि नट्स हे वापरले जातात. तर आपण आता फ्रूट्सचं करतो आहे, त्याच्यामुळे इथे जे आहे ते नट्स त्याला चांगले जातात, म्हणून हे दोन खजूर टाकून घेऊ. याचे पण छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे. याच्यामध्ये पण थोडं पाणी घालून आता आपण हे फिरवून घेऊ. आपण चेक करूया. बघा छान फाईन झालेलं आहे. बघू शकता. थोडेसे खजूर जे आहे ना ते व्यवस्थित ब्लेंड नाही झाले, परत फिरवून घेऊ. पण त्याआधी जे आहे ना त्याच्यामध्ये मी सहत घालते थोडं, एक चमचा जे आहे मी ते सहत घालून घेते आणि थोडंसं पाणी घालून घेऊ आपण. तर परत आपण हे एकदा फिरवून घेऊ आणि इथे आपली केळाची स्मूदी पण तयार आहे. आणि तुम्ही तुमचं जर क्वांटिटी छोटी असेल ना, तुमच्याकडे छोटं ब्लेंडर असेल ना, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण करू शकता हे. आणि बघा मस्त अगदी स्मूथ होते ही. मला अजून एक सांगायचं राहून गेलं, आपण जे चिकूची स्मूदी बनवली ना तर मी त्याच पॉटमध्ये ही पण काढून घेतलेली. थोडंसं भांडं जे आहे फक्त रिन्स करून घेतलं होतं, कारण आता आपण ग्लासमध्ये काढून घेऊया.
तुमच्याकडे जर छोटं बाळ असेल ना, म्हणजे अगदी सहा महिन्यानंतर छोटं बाळ जेवण करायला लागतं, तर त्याच्यासाठी तर हे खूप चांगलं ऑप्शन आहे. आणि बघू शकता अगदी परफेक्ट झालेली आहे एक ग्लास एका केळापासून. आणि याला पण आपण हनी टाकून छान मस्त गार्निश करून घेऊ. बघा किती सुंदर दिसते आहे ना, वाव सुपर. आणि इथे आपल्या दोन प्रकारच्या सुपर हेल्दी स्मूदी तयार आहे, पण जाऊ नका कुठे, अजून आपली एक राहिलेली आहे, ती पण आपण करूया. आणि आपली तिसरी स्मूदी आहे मँगो, म्हणजे फळांचा राजा आंबा. आणि सध्या आंब्याचा सीझन आहे आणि आंब्याची स्मूदी नाही करायची म्हणजे असं होऊच शकत नाही. तर इथे मी हापूस आंबा घेतलेला आहे, याला स्वच्छ धुवून घेतलं, म्हणजे एकंदर तासभर तरी हा पाण्यात होता. पाठीमागची नखी काढून घ्यायची आणि आपण याचे छोटे छोटे काप करून घेऊया, कारण इथे प्लेटमध्ये ठेवून देते, त्याचा रस पडतो ना म्हणून. फक्त आपल्याला गर पाहिजे आहे, आपल्याला पाठीमागची साल नको, म्हणून आपण अशा पद्धतीने हे काढून घेतलेलं. इथे मी मिक्सरचं भांडं जे आहे ना आता स्वच्छ करून घेतलं आहे. तर आपण हा जो आंब्याचा गर आहे सगळा काढून घेऊ. कोयला लागलेला आहे ना ते पण मी काढून घेते. आणि इथे तुम्ही साखरेचा वापर करू शकता स्वीटनेससाठी, पण स्मूदीमध्ये ना मोस्टली साखर नाही वापरली तरच चांगलं. अशीच टेस्ट जी आहे ना त्याची ती अशी ओरिजिनल यायला पाहिजे, म्हणून मी इथे खजूर म्हणून वापरून घेतलं. पण चालेल, थोडी खडी साखर तुम्ही घालून घ्या, कल्पी साखर घाला नॉर्मल साखर घालण्यापेक्षा, आणि नसेल तर नॉर्मलही साखर तुम्ही घालू शकता. आता इथे आपण आंब्याचं सगळं मगज घेऊन घेतलेलं आहे. भिजत घातलेल्या पाच काजूच्या बिया, पाच बदाम घेऊन घेतलेले. आता याच्यामध्ये पाणी न घालता पहिल्यांदा मी हे असंच फिरवून घेते. आणि इथे आपली मँगो स्मूदी पण तयार आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आणि एकदम स्मूथ झालेली आहे आपली ही स्मूदी. सुरुवातीला जे आहे ते मी पाणी न टाकताच हे फिरवून घेतलेलं आणि नंतर मग त्याच्यामध्ये पाणी घातलं. तर मी या तिन्ही स्मूदीमध्ये मेजरिंग कपाने अर्धा अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं. चला आपण हे पण आता ग्लासमध्ये काढून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता काय सुपर रंग आलेला आहे आणि किती भारी दिसते आहे एकदम, वाव. आणि आपण याच्यावरती पण टाकून घेऊया, कारण ते कलर कॉम्बिनेशनच इतकं छान दिसेल. वाव, हेल्दी, टेस्टी आणि डेलिशियस. इथे आपल्या तिन्ही प्रकारच्या स्मूदी अगदी तयार आहे आणि तुम्ही बघू शकता किती ऑसम दिसत आहेत ह्या सगळ्या. आणि आपण ना अजून त्याला थोडंसं मस्त डेलिकेट करू. आता माझ्याकडे थोडेसे उरलेले आहे काजूचे, मी त्याचे दोन पार्ट्स करून घेतले आणि त्यांनी आपण याला डेकोरेट करू. म्हणजे आंब्याची स्लाईस पण मी मुद्दाम ठेवलेली, बाकीच्या याची तर स्लाईस, केळाची स्लाईस ठेवली नाही, कारण माझ्याकडे ते एकच केळ होतं, म्हणून याच्यावरून आपण अशी स्लाईस ठेवून देऊ. वाह, एकदम सुपर दिसते आहे. आपण इथे हे बदाम ठेवून देऊया. बदामला मी अर्ध अर्ध केलेलं आणि ते ठेवलेलं. येस, चला मी आता हे स्मूदी जे आहे ज्यांची फरमाईश होती त्यांना देऊन येते आणि त्यांच्याकडून रिव्ह्यू घेते की ह्या सगळ्या स्मूदी कशा झाल्या ते. आणि ह्या रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडल्या तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.